पुढची बातमी. अमरावतीच्या गाडगेनगर पोलीस स्टेशनमधील एका महिलेला मारहाण प्रकरणी पोलीस आयुक्तांनी मोठी कारवाई केली आहे. गाडगेनगर ठाणेदार हेमंत गिरमे यांची कंट्रोल रूमला बदली करण्यात आली आहे, तर पीएसआय मोहन कवटेंसह दोन पोलीस कर्मचारी निलंबित करण्यात आलेत. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी ही धडक कारवाई केली असून न्यूज 18 लोकमतनं सातत्यानं या घटनेचा पाठपुरावा केला होता. दरम्यान या घटनेचा पुढील तपास राजापेठ एसीपी यांच्याकडे देण्यात आलाय. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी संजय शेंडे अमरावतीतून आपल्या सोबत आहेत. संजय, आपण गेल्या काही दिवसांपासून ही बातमी लावून धरली होती आणि त्याचा इम्पॅक्ट काय दिसलाय?
हो, निश्चितच अमरावतीमध्ये नेपाळी जी महिला होती ती घरकाम करणारी महिला होती आणि ज्या घरमालकांकडे ती काम करायची त्यांच्याकडे त्यांचा संशय होता की मंगळसूत्र चोरीला गेलेलं आहे. त्यांनी त्या संदर्भात जी गाडगेनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मात्र या प्रकरणात संध्याकाळी त्यांना ते सोनं मिळाल्यामुळे त्यांनी ती तक्रार नंतर परत घेतली होती आणि पोलिसांनी या प्रकरणात कुठलाही गुन्हा दाखल नसताना केवळ त्यांनी तक्रार दिली म्हणून या महिलेला पोलीस ठाण्यात आणलं आणि बेदम मारहाण केली. या महिलेच्या पायावर आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात जे जखमा आहे ते जखमा झाल्या होत्या आणि या गोष्टीची जी तक्रार आहे ती या महिलेने अमरावती जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री आणि महिला आमदार जे आहेत, तिवसा मतदारसंघाच्या आमदार जे आहेत यशोमती ठाकूर यांच्याकडे केली आणि पोलीस आयुक्तांकडे केली. यशोमती ठाकूर यांनी देखील पोलीस आयुक्तांकडे या घटनेचा पाठपुरावा केला आणि त्यानंतर पोलीस आयुक्तांनी डीसीपी सागर पाटील यांच्या नेतृत्वात एक तपास कमिटी निर्माण केली होती आणि सागर पाटील यांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला आणि त्यानंतर यामध्ये या पोलीस ठाण्याचे जे ठाणेदार आहेत ते दोषी आढळलेले आहे. हेमंत गिरमे यांची कंट्रोल रूमला बदली करण्यात आली. तर या महिलेला मारहाण करणारे जे पोलीस होते PSI Mohan Kevati आणि मोहन शर्मा आणि मीना मुंडाले या तीन लोकांना, तीन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. न्यूज 18 लोकमतने या घटनेचा सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर या महिलेला कुठेतरी न्याय मिळालेला आहे.
बिलकुल संजय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.